तेल लावू मगासारखंच. झाकण ठेवूया दोन मिनिटं. मस्त खरपूस छान रंग येतोय आपल्या धिरड्याला. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण ज्वारीच्या पिठाची धिरडी कशी करायची किंवा ज्वारीच्या पिठाचं घावन कसं करायचं ते बघणार आहोत. ज्वारीच्या पिठाची धिरडी तुम्ही निव्वळ ज्वारीच्या पिठामध्ये कोरडे मसाले आणि दही घालून सुद्धा करू शकता. आणि जर त्यामधली पौष्टिकता वाढवायची असेल तर घरात असलेल्या भाज्या थोड्या थोड्या त्यामध्ये चिरून घातल्यात तर त्याची पौष्टिकताही तुम्ही त्यामध्ये वाढवू शकता. आज आपण त्यामध्ये गाजर आणि ढोबळी मिरचीचा वापर करणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ज्वारीच्या पिठाची पौष्टिक धिरडी करतोय म्हटलंच मी तुम्हाला. त्यासाठी आपण इथे ज्वारीचं पीठ एक कप घेतलेलं आहे. त्याला बाइंडिंग चांगलं येण्यासाठी, ज्वारीचं पीठ थोडंसं भुसभुशीत असतं, त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे एक टेबलस्पून तांदूळ पिठी घेतलेली आहे, एक टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हरभरा डाळीचं पीठ हे ऑप्शनल आहे, पण हरभरा डाळी पिठामुळे खमंगपणा येतो. त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत, तुम्ही तुकडे सुद्धा घालू शकता. लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता, घातली नाही तरी सुद्धा चालेल. गाजराचा किस दोन टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण दोन टेबलस्पून घेतली आहे. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन टेबलस्पून एवढं मी घरी लावलेलं दही घेतलेलं आहे, खूप आंबट दही घेतलेलं नाही. दह्याऐवजी तुम्ही बारीक चिरलेला टमॅटोचा सुद्धा इथे वापर करू शकता. कोथिंबीर भरपूर बारीक चिरलेली घालायची, म्हणजे जास्त छान होतं धिरडं, त्याचा रंगही चांगला दिसतो आणि कोथिंबीरचा स्वादही छान वाटतो. आता आपल्याला त्यामध्ये कोरडे मसाले कुठले कुठले घालायचे आहेत, तर अर्थातच चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पाव टीस्पून भाजून केलेली जिरे पूड आहे. जिरे पूड घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही अख्खं जिरं सुद्धा अर्धा टीस्पून घालू शकता. ओवा घेतलेला आहे पाव टीस्पून, तो हातावर थोडासा क्रश करून घालायचा. एक टीस्पून लाल तिखट आहे.
पाव टीस्पून हळद आहे, एक टेबलस्पून एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एवढ्या साहित्यामध्ये आज आपल्याला ज्वारीच्या पिठाचं धिरडी करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण बॅटर तयार करून घेऊया. ज्वारीचं पीठ घेतेय पहिल्यांदा, तांदूळ पिठी, हरभरा डाळीचं पीठ, त्यानंतर हे कोरडे मसाले जे आहेत ते घालून घेऊया. जिरे पूड, ओवा थोडासा क्रश करून घालते, लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार. बॅटर तयार झाल्यावर चव घेऊन बघायची, मिठाची चव कमी वाटली तर मीठ तुम्ही वाढवू शकता. तीळ, हे सगळे कोरडे मसाले आणि पीठ आपण एकत्र करून घेऊया. आता हा आल्याचा किस घालूया. आल्यामुळे अतिशय सुंदर लागतात बरं का ही धिरडी. आपण कांदा किंवा लसूण वापरत नाही आहोत, पण तरीसुद्धा ही धिरडी खूप छान लागतात. हिरवी मिरची, ढोबळी मिरची बारीक चिरून घ्यायची, गाजराचा किस, दही घालते आहे, कोथिंबीर घालूया भरपूर. हे सगळं पुन्हा एकदा छान मिक्स करते आणि नंतर आपण लागेल तसं पाणी घालून बॅटर पातळ तयार करून घेऊया. एक ग्लासभर पाणी घेतलंय ते मी पहिल्यांदा घालतेय. नंतर जर आपल्याला बॅटर घट्ट वाटलं तर अजून पाणी आपण वाढवू शकू. अजून अर्धा ग्लास पाणी आधी ओतून बघते. बॅटर व्यवस्थित झालं तर काहीच प्रश्न नाही, घट्ट वाटलं तर पुन्हा थोडं पाणी वाढवूया. उरलेलं हे अर्धा ग्लास पाणी पण मी घालते आहे. आपल्याला बॅटर पातळच करायचं आहे.
आपलं बॅटर किती छान तयार झालंय बघा. आता तवा तापायला ठेवूया. तवा चांगला तापला की लगेच आपल्याला धिरडी करता येते. तवा छान तापलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालूया. ब्रशनी तेल फिरवून घेऊ आणि आता हे बॅटर त्याच्यावर घालूया. मस्त वरून थोडंसं तेल सोडते आणि झाकून ठेवूया दोन मिनिटं. या बाजूने छान झालंय बघा. बाजूला थोडंसं तांबूस कड दिसायला लागली की आपल्या लक्षात येतं. मग सगळ्या बाजूने असं सोडवून घ्यायचं. निघालं बघा, सुटलंय आपलं पण. आणि उलटवायचं. मस्त मस्त काय सुंदर दिसतोय बघा रंग आपल्या धिरड्याचा, सुंदर. दुसरं पुढचं धिरडं घालूया. पहिल्यांदा तेल लावू मग सारखंच. झाकण ठेवूया दोन मिनिटं. मस्त खरपूस छान रंग येतोय आपल्या धिरड्याला, सुंदर. आपली धिरडी तयार झाली बघा, काय सुंदर रंग दिसतोय ना. गाजराचा लाल, कोथिंबीर आणि ढोबळी मिरचीचा हिरवा रंग, मध्ये मध्ये तीळ दिसतायत. खाताना सुद्धा ते क्रंची छान लागतात. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया.
आपली पौष्टिक टेस्टी अशी ज्वारीची धिरडी करून अगदी तयार झाली आहेत. मस्त गोल्डन कलरवर खरपूस अशी छान भाजून आलेली आहे धिरडी. आज जे आपण साहित्य घेतलं तेवढ्या साहित्यामध्ये साधारण या साईजची सात ते आठ धिरडी अगदी छान बनतात. मुलांना शाळेतून आल्यावर वेगळं काहीतरी खायला हवं असतं, तर अशा वेळेस अगदी त्यांचे हातपाय धुवून कपडे बदलून येईपर्यंत पटकन दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही अशी धिरडी करून त्यांच्यासमोर ठेवू शकता. माझी नातवंड तर भाकरी खायला खूप कुरकुर करतात, पण त्यांना ही धिरडी अतिशय आवडतात. ज्वारीचं धिरडं खायचंय का म्हटलं की एकदम खुश असतात. तुम्ही पण या पद्धतीने ज्वारीची धिरडी करा. यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर केला नाहीये, पण त्यामधले घातलेल्या ढोबळी मिरचीचा आणि आल्याचा वास इतका सुंदर सुटलाय घरामध्ये, पटकन खावंसं वाटेल कोणालाही. या पद्धतीने ज्वारीच्या पिठाची धिरडी तुम्ही करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा ज्वारीच्या धिरड्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये माझ्या चॅनलची लिंक पाठवा. तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी पटकन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.